गुरु हे जीवनाचे मार्गदर्शक असतात. याच गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. राधानगरी तालुक्यातील चौके हायस्कूलमध्ये आज गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम विशेष उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांचा सत्कार करत त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. राधानगरी तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके या शाळेत गुरुपौर्णिमा उत्साहात आणि अभिमानानं साजरी करण्यात आली आहे. आई हा पहिला गुरु असतो या भावनेतून विद्यार्थिनींनी आपल्या शिक्षकांचं औक्षण करून भेटवस्तू त्यांना दिल्या. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भावस्पर्शी सांस्कृतिक सादरीकरण केले. अनेकांनी मनोगतातून गुरूंचं जीवनातील स्थान अधोरेखित केले. गुरूंच्या आशीर्वादानं जीवनाची दिशा ठरते ही भावना साऱ्या कार्यक्रमभर अनुभवायला मिळाली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन शाळेच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी केलं होतं. सूत्रसंचालन समीक्षा कांबळेनं केलं. कार्यक्रमाला मुख्याध्यापक एस एम खडके, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. राधिका हरुगलेनं आभार मानले.